गेल्या 10 वर्षात प्रचंड प्रमाणात सर्वंकषदृष्ट्या विस्कळीत झालेली आपल्या देशाची अवस्था अवलोकन करता लोकशाही आणि सहिष्णुता टिकवण्याचं प्रचंड मोठं आव्हान आज भारतीयांसमोर उभं ठाकलंय. लोकशाही वाचवणं हे आपलं कर्तव्य समजून प्रत्येक भारतीयांनी जागृत होण्याचं आणि प्रयत्न करण्याची गरज आहे, असं प्रतिपादन विचारवंत साहित्यिक अभ्यासक संजय सोनवणे यांनी Young Voice News नेटवर्कशी बोलताना केलं आहे. अनेकांमध्ये एज्युकेशन सोसायटी या संस्थेच्या जयसिंगपूर स्थानिक समिती, जयसिंगपूर कॉलेज आणि अक्कोळे कुटुंबीय यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आलेल्या डॉक्टर सुभाषचंद्र अक्कोळे स्मृती व्याख्यानमाला अंतर्गत पहिल्या दिवशी त्यांचे लोकशाही आणि भविष्यातील आव्हान या विषयावर संबोधन सुरू होण्यापूर्वी Young Voice News नेटवर्कनं संजय सोनवणे यांच्याशी संवाद साधला. यावेळी प्राचार्य डॉक्टर राजेंद्र कुंभार, दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेचे अध्यक्ष भीमराव धुळगुळू, विचारवंत प्राध्यापक डॉक्टर गौतमीपुत्र कांबळे उपस्थित होते. आजच्या मितीला लोकशाही शिल्लक राहिलीच नसल्याचं दिसत असून या देशात धार्मिक जातीय संघर्ष घडवण्याचा प्रयत्न करून विषमतावादी संस्कृती लादण्याचा प्रयत्न होत असल्याची संजय सोनवणे यांनी माहिती व्यक्त केली.
आपली लोकशाही टिकवणं, देशातली सहिष्णुता टिकवणं हे आजच्या काळातलं सर्वात मोठं आव्हान आहे असं मला वाटतं. कारण आता जाती जातीतला संघर्ष तीव्र होत चालला आहे. जे धार्मिक संघर्ष आहेत त्यांनी एक टोक गाठलं आहे आणि जे अल्पसंख्याक समुदाय आहे, आदिवासी आहे, त्यांची संस्कृती असेल, त्यांचं जीवन पद्धती असेल, त्यांच्या जगण्याचे विचार असतील, त्या सर्वांचा एक अंत घडवायचा की काय अशा दिशेने अत्यंत वेगाने प्रयत्न सुरू आहे. ही लोकशाही म्हणजे काय, तर ज्या देशामध्ये प्रत्येक समुदायाला, प्रत्येक माणसाला सुरक्षित वाटेल, त्याला प्रगतीच्या संधी मिळतील आणि तो त्याच्या पद्धतीने मार्ग काढत तो प्रगती करू शकेल असं एक वातावरण असायला पाहिजे, जे वातावरण आज दुर्दैवाने नाही. आणि लोकशाही संपुष्टाच्या दृष्टीने किंवा संपण्याच्या दिशेने वेगाने वाटचाल करत आहे. आज लोकशाही या देशात आहे काय हा जर प्रश्न जर विचारला तर त्याचं उत्तर नकारार्थी येतं, कारण लोकशाही शिल्लक राहिलेली नाही. आणि तिथे जे थोडेफार जे तुकडे उरलेले आहेत लोकशाहीचे, ते जर वाचवायचे असतील तर प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक भारतीय नागरिकाला आपल्या हातामध्ये एक तर कर्तव्य समजून, पहिलं एक प्रायोरिटी समजून त्या दिशेने काम करत राहावं लागेल, तरच या देशाला काहीतरी भवितव्य राहील. नाहीतर या देशाचं विखंडन होण्याची सुरुवात व्हावी किंवा झाली आहे असं वाटावं, असं वातावरण आपण उत्तर पूर्वेच्या राज्यात पाहतोय, दक्षिणेच्या राज्यात पाहतोय, पंजाबमध्ये पाहतोय. आणि आता प्रत्येक प्रांताच्या ज्या अस्मिता ज्या पद्धतीने पेटवल्या जात आहे त्यानुसार असं वाटतंय की हे राष्ट्र अखंड राहील काय.
राष्ट्र सेवा संघ किती बडबड करत असला राष्ट्र संघ की अखंड भारत, यांना अखंड भारत नकोच आहे, विखंडित भारत पाहिजे. सावरकरांचे ते स्वप्न होतं, त्यांना विखंडित भारत पाहिजे, त्यांना अखंड भारत नकोच आहे. अशा स्थितीत आज प्रत्येक भारतीयाला हे समजायला पाहिजे की आपल्याला विखंडित भारताच्या दिशेने जायचं आहे का अखंड भारताच्या दिशेने जायचं आहे. आणि अखंड भारत कोणतं की आज जो भारतीय प्रदेश म्हणून ओळखला जातो जगभर, त्या भारतीय प्रदेशाचं तरी जे अखंडत्व राहील की नाही याबद्दल प्रश्न निर्माण होत असेल तर आपल्याला काळजी करणं भाग आहे. आणि हे फार मोठं आव्हान आहे. आज युवकांना आता असर संस्थेचा अहवाल आला की शिक्षण पद्धतीमध्ये ज्या पद्धतीने वेगाने वैदिकवादी विचारांचं आक्रमण होत आहे, ज्या पद्धतीने वेदातली विमानं काय, गणपतीची प्लास्टिक सर्जरी काय, असे जे विचार लादले जात आहेत, वैदिक संस्कृत काय, वैदिक गणित काय, वैदिक सायन्स काय, जे अस्तित्वात नाही, अस्तित्वात नसलेल्या गोष्टींना अभ्यासक्रमात आणण्याचा प्रयत्न करणं, म्हणजे इंजिनिअरिंग असो, IIT असो, आणि प्राथमिक स्तरापासून त्याचा बदल वेगाने होताच. मग मुलं भविष्यात काय शिकणार आहेत आणि ते कोणत्या प्रकारचे नागरिक बनणार आहेत, आणि भारत महासत्ता जर व्हायचं हे स्वप्न असेल सगळ्यांचं, तर प्रत्येक पालकाने आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी, व्यापक भवितव्यासाठी प्रत्येक पालकाने जागृत होऊन या दिशेने पावलं जर उचलली नाही तर उद्याच्या पिढ्या या अक्षरशः मतिमंद, स्वप्न नसलेल्या आणि झोंबीसारख्या रोबोटिक बनत जातील आणि ती देशावर येणारी सर्वात दुर्दैवी वेळ असेल, याच्याबद्दल काही शंका बाळगायचं कारण नाही आहे. आपल्याला देश कसा घडवायचा हे आजच ठरावं लागेल, कारण आज स्थिती एवढी भयावह आहे, एवढी भीषण आहे की आपली ना लोकशाही धडायला घटनेमध्ये ज्या वेगाने त्याच्या काही वाटेल ते तसे अर्थ काढून लावून जे काही कायदे लादायचा प्रयत्न होतो आहे, तो प्रयत्न म्हणजे घटनाच मान्य नाही आणि यांना घटना रिप्लेस करायची. दीनदयाळ उपाध्याय हे जे RSSचे तत्त्वज्ञ आहेत त्यांनी म्हटलंच होतं की घटना ही धर्माधारित असली पाहिजे, आम्हाला ही धर्मनिरपेक्ष घटना नको. असं जर त्यांचं तत्त्वज्ञ जर म्हणत असेल आणि त्या दिशेने जर हे सरकार वेगाने वाटचाल करत असेल तर आपण भविष्यामध्ये देश कुठे जाईल याची काळजी घ्यायला पाहिजे. उदाहरणार्थ सोमवारी 22 तारखेला राम मंदिराचं उद्घाटन होते, देशात सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. राज्य सरकारने पूर्ण दिवस, केंद्र सरकारने अर्धा दिवस. कोणत्याही सरकारने, हा सेक्युलर देश आहे घटनात्मकदृष्ट्या जर पाहायला गेलं तर, या सेक्युलर देशाने धार्मिक कार्यक्रमासाठी राष्ट्रीय सुट्टी जाहीर करणं हे घटनेच्या अत्यंत विरोधातलं पाऊल आहे. हा घटनेचा भंग आहे. खरं तर या सरकारला बरखास्त करायला पाहिजे. अशा स्थितीमध्ये हे लोकच आपले उन्मादी होऊन जर जय श्रीरामच्या तालावर घटनाभंग जर उघड्या डोळ्याने जर पाहत असतील तर आपण देश म्हणून संपलो आहोत हे समूह चालणार नाही आपल्याला, आपण संपणार आहोत एवढं नक्की. तर आपण संपू नये, आपण पुढे जावं, तर आपण प्रत्येक गोष्टीबद्दल अत्यंत डोळ्यात तेल घालून आता लक्ष ठेवण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं.